राजकीय राज्यमंत्री होते माझं आणि दुगळे साहेबांचं राजकीय वैर होत आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे मेहरबान न्यायालयाने त्यांचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे मोठे आहे चाळीस पानाचं आहे आज वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करे आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी जामीन नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्ष होते त्यांचं असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सगळिका या लागत आणि जे चार कार्ड घेतलेले होते त्यापैकी चार आपण आणि आपल्या भावना त्या संदर्भात जे वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं मला माहिती नाही मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ शकतो हे पण आपल्या शिक्षेची जी आता आता प्रकरण समोर आल्यानंतर लगेच होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते पण त्यासाठी आपले प्रोविजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सोडवण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनवून आता मी मंत्री आज उपलब्ध झालेलं नाही हे कृषी मंत्री झाल्यानंतर हे प्रकरण मुळात तीस वर्षापूर्वीच आहे त्यामुळे आज झाले ज्यावेळेस मी राजकारणात जस्ट प्रवेश केला होता मी त्यावेळेस आमदार सुद्धा होतो की तुम्हाला माहित नाही त्यामुळे तो काळ आणि आजच्या काळच्यामध्ये फरक आहे त्याच्यानंतरच्या काळामध्ये दिगोळेच्या माझे सबमत सलोख्याचे पण निर्माण झाले पण कायदे कायदेशीरित्या एखादी केस रजिस्टर झाल्यानंतर जो काही नियम असतो त्या नियमान्वये ती प्रोसेस होत असते उशीर प्रोसेस झाली त्यामुळे आज निकाल लागलेला आहे आज निकालामध्ये मेहरबार न्यायालयानं जो काही शिक्षा सुरवली त्या संदर्भात मी रितसर या ठिकाणी जामीन घेतलेला आहे आणि आपल्याच या ठिकाणी जाणार